लहान मुलांचं अंगाई गीत म्हणते. जेव्हा आपण बारशाला वगैरे गेलो होतो तेव्हा आपण म्हणू शकतो हे. अर्थ खूप छान आहे. चिमुकले बाळ लावी किती वेळ, निजन तरी येई बाळा निजन तरी येई. चिमुकले बाळ लावी किती वेळ, निजन तरी येई. पालख सुंदर विणुनी सजवणी शोभिवंत केला, लता पल्लवे पुष्पे गुंफून शृंगारुनी सजविला. मऊ मऊ गादी त्यावरी गिरदी, झोके तुझ देई आई झोके तुझ देई. चिमुकले बाळ लावी किती वेळ, निजन तरी येई बाळा निजन तरी येई. काम किती तरी साधायाचे नाही मुळीही उसंत, दिले जरीही दुसऱ्या झोके नाही मुळीही पसंत. बाळ अवखळ करीत चळवळ, झोपन तरी येई बाळा निजन तरी येई. चिमुकले बाळ लावी किती वेळ, निजन तरी येई बाळा निजन तरी येई. दाखविला तो बागुल बुवा जोही मुळात असत्य, भय नाही त्या कळी काळाचे असेल ज्याचे अपत्य. खेळण्या आई झोपण्या आई, आई सदा आई बाळा निजन तरी येई. चिमुकले बाळ लावी किती वेळ, निजन तरी येई बाळा निजन तरी येई. धन्यवाद.